आज आपण या ठिकाणी गवारीच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. यासाठी मी पहिल्यांदा गवारीची शेंगा अशा आहेत ना, त्या पहिल्यांदा आपल्याला अशा सोलून त्याच्यावरचं जे आहे थोडंसं साईड वरची आणि खालची ती आपल्याला काढून घ्यावी लागते आणि त्यानंतर एक 5 मिनटं आपल्याला ती पाण्यात ठेवायची आहे. त्यामुळं काय होतं तर गवारीची शेंग सॉफ्ट होती. ह्या शेंगा आमच्या गावाकडील शेतातून आणलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. ह्या शेंगा अशा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण गॅस चालू करून घेऊयात आणि त्याच्यावर आपली कढई ठेवून कढई तापली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या मसाल्यांचे वाटण तयार घेऊयात. त्यासाठी मी लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कच्चा मसाला याची पेस्ट मी तयार करून ठेवली आहे. कढई तापली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी, हळद, हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला बाउलमधील गवारीच्या शेंगा ह्या शेंगा आपल्याला ह्या तेलामध्ये थोडंसं हलकंसं परतून घ्यायचे आहेत. आपण त्याच्यामध्ये नंतर अर्धा चमचा खाण्याचं मीठ टाकत आहे. त्याच्यामध्ये अजून तिखटही टाकायचं आहे. आपण 1 चमचा तिखट, काळा तिखट टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. भाजीला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1-2 चमचे शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचा आहे. शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याचं कूट बनवून आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे, कारण त्याच्यामुळे भाजीला टेस्ट येते. अशा प्रकारे आपली गवारीच्या शेंगांची भाजी बनवून तयार आहे. खूप असं सुंदर वास सुटला आहे. मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवते. आपण बघू शकता, मी जास्त तेल नाही आहे टाकलं, त्याच्यामुळे तरी नाही दिसणार, पण टेस्टलाही खूप छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.